श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम.
नमस्कार. आज दिनांक 4 जानेवारी. श्रीराम जय राम जय जय राम. नाम कसे घ्यावे? नमस्कार. आज दिनांक 4 जानेवारी. श्रीराम जय राम जय जय राम. नाम कसे घ्यावे? नाम कसे घेऊ हे विचारणे म्हणजे पेढा कसा खाऊ म्हणूनच विचारण्यासारखे आहे. पेढा कोणत्याही बाजूने खाल्ला तरी गोडच लागतो. तसे नाम कसेही घेतले तरी ते आपले काम करतेच करते. पेढा ज्याने खाल्ला आहे तो पेढा कसा खाऊ असे विचारणार नाही. तसे नाम घेणारा मनुष्य नाम कसे घेऊ म्हणून विचारणार नाही. शेतात बी पेरतात तेव्हा त्याचे तोंड वरच्या बाजूला आहे की नाही हे पाहत नाहीत. बी शेतात पडते तेव्हा ज्या तोंडातून मोड यायचा असतो ते तोंड कोणत्या तरी एका बाजूला खाली किंवा वरही असू शकेल. पण जेव्हा मोड बाहेर पडतो तेव्हा त्याची दिशा मुळात कोणत्याही बाजूला असली तरी तो वळण घेऊन जमिनीतून वरच येतो. तसे नाम कसेही घेतले तरी घेणाऱ्याची ते योग्य दिशेने प्रगती करून त्याला योग्य मार्गावर आणून सोडेल. म्हणून कसेही करून नाम घ्यावे. नाम घेताना कोणती बैठक असावी किंवा कोणते आसन घालावे हा प्रश्न म्हणजे श्वासोश्वास करताना कोणत्या तऱ्हेची बैठक असावी असेच विचारण्यासारखा आहे. समजा एखाद्याला दमा झाला आहे तर तो काय करतो? तो अशा तऱ्हेने बसण्याचा किंवा पडण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून श्वासोश्वास कष्टाशिवाय व्हायला मदत होईल. म्हणजेच श्वासोश्वास सुलभ रीतीने कसा चालेल हे त्याचे ध्येय असते. आणि मग त्याकरिता देहाची बैठक कशीही ठेवावी लागली तरी चालते. श्वासोश्वास विना कष्ट चालू ठेवणे हे जसे त्याचे ध्येय असते तसेच नाम अखंड कसे चालेल हे आपले ध्येय ठेवावे आणि त्याला मदत होईल, व्यत्यय येणार नाही अशा तऱ्हेची कोणतीही बैठक असावी. बैठकीला फार महत्त्व देऊच नये. समजा आपण पद्मासन घालून नामस्मरणाला बसलो आणि काही वेळाने पाठीला कळ लागली तर आपले लक्ष नामापेक्षा देहाकडेच लागेल. म्हणजे नाम घेता घेता देहाचा विसर पडण्याऐवजी देहाची स्मृतीच वाढल्यासारखी होईल. म्हणून नामस्मरणात खंड न व्हावा हे ध्येय ठेवून त्याला अनुकूल अशी ज्याच्या त्याच्या प्रकृती धर्माप्रमाणे कोणतीही बैठक ठेवावी.
भगवंताच्या नामाला शरीराचे कसलेही बंधन नाही, हेच तर नामाचे महात्म्य आहे. मनुष्याच्या कोणत्याही अवस्थेमध्ये भगवंताचे स्मरण सहज ठेवता येण्याचे एकच साधन आहे आणि ते म्हणजे त्याचे नाम होय. पण देहबुद्धी अशी और आहे की त्या निरुपाधिक नामाला आपण काहीतरी उपाधी जोडतोच आणि त्या उपाधीवर नाम घेणे अवलंबून ठेवतो. असे न करावे. इतर उपाधी सुखदुःख उत्पन्न करतील, पण नाम निरुपाधिक आनंदच देईल. शुद्ध भावनेत आणि निष्ठेत खरे समाधान आहे. ही निष्ठा अनुसंधानाने उत्पन्न होते. श्रीराम जय राम जय जय राम. नाम घ्यायला आपण ज्यावेळी सुरुवात करतो त्यावेळी आपल्या मनात बरेचसे प्रश्न उत्पन्न होत असतात. नामाला कशी सुरुवात करावी, ते गुरुकडूनच आलेलं असावं की नाही. त्याचप्रमाणे पडणारा एक प्रश्न म्हणजे की नाम कसं घ्यावं, म्हणजे ते घेताना काही आवश्यक विशिष्ट बैठक असावी का? पण महाराज इथे आपल्याला सांगतायत की मुळात आपण या गोष्टींना फारसं महत्त्व देऊ नये, कारण मुळात परमेश्वराचं नाम सातत्याने आणि चिकाटीने निष्ठेने घेणं हे महत्त्वाचं आहे. त्यासाठी विशिष्ट बैठक असावी अशी कोणतीही आवश्यकता नाही. आणि आपलं काय होतं की एखादी बैठक जरी आपण घेतली आणि ते करताना जर आपली देहबुद्धी नष्ट झाली नाही तर मग त्याचा कायच उपयोग. मुळात नाम हे उपाधिरहित आहे, पण आपणच त्याला खूप सारे उपाधी देण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्याला नाम घेताना मूळ हेतू असतो तो म्हणजे आपल्या परमेश्वराशी अनुसंधान साधणं आणि त्यातनं निर्माण होणारा जो आनंद आहे तो लाभणं. म्हणून हे नाम जे आपल्याला या आनंदाची अनुभूती देतं ते हे परमेश्वराचं नाम आपण सातत्याने घ्यावं आणि अगदी सहजतेने घ्यावं. आणि गुरुने दिलेलं नाम आपण ज्यावेळी सातत्याने आणि आनंदाने घेतो त्यावेळी आपल्या आयुष्यात आपल्याला आपल्या परमेश्वराची प्राप्ती होते, समाधानाची प्राप्ती होते. हे आनंद आणि समाधान सारं काही आपल्या गुरुकृपेने आपल्याला लाभो नामाद्वारे, हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.